आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
श्रीराम, अशी गोष्ट इक्ष्वाकू वंशाचे लोकच बोलू शकतात. आपल्या हृदयाची विशालता अद्वितीय आहे. आपण धन्य आहात. आम्ही सगळे आपल्यावर प्रसन्न आहोत. आपण रावण आदी राक्षसांचा संहार करून मुनिजनांचे जीवन सुखमय केले आहे. त्याही पेक्षा मोठा चमत्कार होता इंद्रजिताचा वध करणे. त्या महान कार्यात लक्ष्मणाने सफलता प्राप्त केली. आपण सगळे भाऊ धर्माचे रक्षक आहात, म्हणून प्रसन्न होऊन आम्ही सगळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलोय.
जगातील सर्वात महान योग्यांच्या आणि ऋषींच्या येण्यानं अयोध्येची धरती पवित्र झाली आहे. गुरुदेवांचे आशीर्वाद आणि आमच्या पूर्वजांच्या केलेल्या पुण्यकर्मामुळेच आम्हाला आज आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा लाभ झाला आहे. आम्हाला आपला सेवक समजून तुम्ही जी कुठलीही आज्ञा द्याल ती पूर्ण करणं आम्ही आमचं सौभाग्य समजू. आमच्याकडे जे काही आहे, कोश, सेना, हत्ती, घोडे, अगदी आमचं राज्यही आम्ही आपल्या श्रीचरणांवर अर्पण करतो. ह्या व्यतिरिक्त आमच्या योग्य कुठलीही सेवा असेल तर आपण निसंकोच सांगावे. आमचे प्राण देऊनही आम्ही ते काम पूर्ण करू याचा आम्ही वचन देतो.
श्रीराम, अशी गोष्ट इक्ष्वाकू वंशाचे लोकच बोलू शकतात. आपल्या हृदयाची विशालता अद्वितीय आहे. आपण धन्य आहात. आम्ही सगळे आपल्यावर प्रसन्न आहोत. आपण रावण आदी राक्षसांचा संहार करून मुनिजनांचे जीवन सुखमय केले आहे. त्याही पेक्षा मोठा चमत्कार होता इंद्रजिताचा वध करणे. त्या महान कार्यात लक्ष्मणाने सफलता प्राप्त केली. आपण सगळे भाऊ धर्माचे रक्षक आहात, म्हणून प्रसन्न होऊन आम्ही सगळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलोय.
महाराज, आम्हाला अजून काहीही घेण्याची इच्छा नाहीये. आपण जे आपलं राज्य आम्हाला अर्पण केलं ते आमच्या सर्वांकडून प्रसाद रूपाने पुन्हा ग्रहण करा.